नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून घेऊन आलो एक विशेष बातमी. लातूर, वाशिम, बीड, अकोला, अमरावती या सर्व ठिकाणचा लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट. आजचा सोयाबीन बाजारभाव, सर्वाधिक सोयाबीन बाजारभाव मिळाला आहे तासगाव या शहरामध्ये 5120 रुपये. त्याचबरोबर अकोला असेल, अमरावती असेल, वाशिम असेल, लातूर असेल, उमरेड असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट. सोयाबीनचा बाजारभाव जो आहे गेल्या काही दिवसापासून वाढण्यास सुरुवात झाली आहे. अप ट्रेंडिंग सोयाबीन चालू झाले आहे. 5000 5500चा टप्पासुद्धा सोयाबीन येत्या काही दिवसामध्ये भरपूर ठिकाणी ओलांडलेला दिसत आहे. काल परवा आपण बघितलं 5700 5600 पर्यंत सोयाबीन गेलेली आहे. चला तर सविस्तर चर्चा करूया महाराष्ट्रात सोयाबीन बाजारभाव अजून किती वाढणार, कितीपर्यंत जाणार. तर सोयाबीन बाजारभाव 6000 रुपयेपर्यंत जाणार यात काही शंका नाही, कारण सरकारने जे काही हमीभाव दिला आहे 5300 हा 2025-26 साठी दिलेला आहे. याचा परिणाम महाराष्ट्रातील मार्केटमध्ये आता दिसायला सुरुवात झाला आहे. सरासरी बाजारभाव जर बघितला 5000च्या घरात सर्व ठिकाणी गेल्याचा आपल्याला दिसत आहे. चला तर सविस्तर चर्चा करूया अमरावती, अकोला, नागपूर त्याचबरोबर इतर महत्त्वाच्या ठिकाणचा आजचा सोयाबीन बाजारभाव. यामध्ये पहिलं मार्केट आहे जालना मार्केट. 550 क्विंटल आवक आले, 4000 ते 4500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव जालनामध्ये आज दिसत आहे. सरासरी दर जालनामध्ये 40 ते 46 रुपये प्रति क्विंटल आहे. 45-46 चांगल्या क्वालिटीचा बाजारभाव जालनामध्ये आहे. 1274 क्विंटल आवक आलेली आहे. अकोला शहरामध्ये 4000 ते 4480 रुपये प्रति क्विंटल उच्च क्वालिटीचा पिवळा सोयाबीन आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. 40, 41, 42, 4300, 4400 रुपयापर्यंत बाजारभाव अकोला शहरामध्ये गेलेला आहे. लातूर 8373. लातूरमध्ये मात्र आवक वाढली आहे. 3800 ते 4500. महाराष्ट्रातील सर्वाधिक आवक जी आहे, आवकला लातूर सगळ्यात नंबर 1 आपल्याला दिसत आहे. त्याचप्रमाणे तासगावमध्ये 22 क्विंटल आवक आली आहे. महाराष्ट्रातील सर्वाधिक टॉप बाजारभाव 4900 ते 5120 रुपये, 5150 रुपयापर्यंत बाजारभाव तासगावमध्ये आपल्याला दिसत आहे. सर्वात जास्त बाजारभाव तासगावमध्ये 51.20 रुपये तासगाव येथील बाजारभाव आहे. त्यानंतर अमरावती 1395 क्विंटल आवक आले, 4000 ते 4450 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावती शहरामध्ये आहे. सरासरी दर अमरावतीमध्ये 43, 44, 45 रुपयापर्यंत आपल्याला दिसत आहे. यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला तर यामध्ये औरत शहाजानी 4300, सेनगाव 4100, सिंदखेड राजा 4200, राजुरा 4 4050, सिंधी 4200, सिंधी सेलू 4300, देवणी 4291 रुपये. त्याचप्रमाणे गंगाखेड 4400, 4500, अंबेजोगाई 4400, 4500, औरत शहाजानी 4400, मुखेड 4450, नांदुरा 4253, मंठा 4250, किल्ले थारूर 4367 रुपये प्रति क्विंटल, मेहकर 4500, जालना 4400, अकोला 4400, चिखली 4600, वर्धा 4600, जिंतूर 4300, मूर्तिजापूर 4285 रुपये प्रति क्विंटल, मलकापूर 4300 रुपये प्रति क्विंटल. त्याचप्रमाणे छत्रपती संभाजीनगर 4800, कारंजा 4400, राहता 4300, अमरावती 4329, नागपूर 4400, 4500, अंबड 4200 रुपये. हे होते महाराष्ट्रातील महत्त्वाचे टॉप सोयाबीन मार्केट रेट. आपल्या परिसरातील लेटेस्ट soyabean market rate, तूर मार्केट रेट, हरभरा मार्केट रेट, कापूस मार्केट रेट, टोमॅटो मार्केट रेट जाणून घेण्यासाठी चॅनलला नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.